तसं ही वानरं होती, ही अशी पंक्तीला कधी बसलेले नव्हती, त्यांना झाडाझुडपावर राहून खायची सवय होती. इतके सगळे पदार्थ आले, कोणी काय चाकतंय कोणी काय चाकतंय. एकाने काय केलं, ते भोकराचं लोणचं उचललं आणि ते असं दाबून पाहिलं. दाबल्याबरोबर ते त्यातलं बी वरती उडालं आणि ती जशी ती बी वरती गेली ना, ह्याने पण उडी मारली आणि वरच्या वर कॅच केली. त्याची भावकी जागी झाली. म्हणले यालाच एकट्याला माहितीये कसं जेवायचं ते. त्याला म्हणलं तू काय विचारलं होतं? म्हणलं हेच ते, ते तर माझ्या ताटात आहे. मग तू किती उंच उडी मारली, तुझ्यापेक्षा जास्त उडी आपली जाती बुवा पठ्ठ्याची, घाबरायचंय का? इकडच्यानी पाहिलं तो अगदी तुमच्या मंडपाच्या टोकापर्यंत गेला. इकडचा म्हणला मंडप फाडूनच वर जातो मी आता. जे सुरुवात झाली हे तिघांपासून ना, अख्ख्या मंडपाचा चुथाडा झाला बुवा. मंडप तर फाटलाच हो, पण खाली काय झालं असेल? इतकं सुंदर जेवण होतं, पण जेवायचं कसं हे माहीत नव्हतं आणि माहीत नसल्यामुळं सगळ्या जेवणाचा चुथडा झाला. आणि रामप्रभू डोक्याला हात लावून बसल्यानंतर हनुमंतराय तिथे आले. ते म्हटले असं करावं, आता मी पुन्हा आठवा अवतार घेईल आणि तुम्ही सुद्धा आज वानर आहात, माझ्या आठव्या अवतारामध्ये तुम्ही सगळे गोपाळ असाल आणि मग माझी या अवतारातली तुम्हाला भोजन देण्याची जी इच्छा पूर्ण राहिलेली आहे ना, ती आठव्या अवतारात मी पूर्ण करणार आहे.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
कृतयुगामध्ये पृथ्वीवर अधर्म झाल्यामुळं दैत्यांचा अन्याय अत्याचार या भूमीला सहन होण्याच्या पलीकडे गेला, म्हणून देवादिदेव महादेवांनी खंडेरायाचा अवतार धारण केला. आणि तो अवतार धारण केल्यानंतर या मणी आणि मल्लासुराला मारण्यासाठी, त्याचा वध करण्यासाठी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला मणिचूल पर्वतावर युद्ध सुरू झालं. आणि आजच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्टी या दिवशी देवांना विजय मिळाला, म्हणजे मणी आणि मल्लासुराचा वध केला आणि देव विजयी झाले. म्हणून आजची चंपाषष्ठी हा देवांचा विजयी दिन आहे. आणि म्हणून महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, बऱ्याचशा राज्यांमध्ये, विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये हा महोत्सव अतिशय थाटामाटात साजरा केला जातो. द्वापार युगामध्ये आज आपण चंपाषष्ठी साजरी करतो यात नवल नाही हो. आपल्या अगोदर एक कैक पिढ्या, कैक युगामध्ये खंडेरायांची चंपाषष्ठी त्या ठिकाणी साजरी केली जात होती. या भगवान श्रीकृष्णाच्या लीला ऐकण्यासाठी ही कीर्तन सेवा असती काल्याची.
भगवान श्रीकृष्णाने गोकुळामध्ये ज्या लीला केल्या ना, त्या लीला खऱ्या अर्थाने या कीर्तनामध्ये श्रवण करायच्या असतात. पण आजपर्यंत तुम्ही कधी काल्याच्या कीर्तनात न ऐकलेली घटना की ज्याचा संबंध चंपाषष्ठीचा आहे.
नंदाची घरी चंपा षष्ठी नेम, नंदाची घरी चंपा षष्ठी नेम,
नंदाची घरी चंपा षष्ठी नेम, नंदाची घरी चंपा षष्ठी नेम,
नंदाची घरी चंपा षष्ठी नेम, नंदाची घरी चंपा षष्ठी नेम,
नंदाची घरी चंपा षष्ठी नेम, नंदाची घरी चंपा षष्ठी नेम.
कुळी कुळ धर्म मार्तंडाचा, कुळी कुळ धर्म मार्तंडाचा, नंदाची घरी चंपा षष्ठी नेम, नंदाची घरी चंपा षष्ठी नेम,
कुळी कुळ धर्म मार्तंडाचा, कुळी कुळ धर्म मार्तंडाचा,
नंदाच्या घरी चंपा षष्ठी नेम,
नंदाची
घरी चंपा षष्ठी नेम.
चंपाषष्ठीचा नेम नंदबाबाच्या घरी सुद्धा साजरा केला जात होता. बरेच रोडग्याचा नैवेद्य यशोदा मातेने सुद्धा देवासाठी केला होता आणि कानाला सांगितलं म्हणजे कृष्णाला सांगितलं, जोपर्यंत खंडेरायाला नैवेद्य जात नाही तोपर्यंत तू खायचा नाही आहे. पण शेवटी लहान लेकरू आहे ते, कानाने तो नैवेद्य खाला. अर्थात ज्यांनी पूर्ण कथा श्रवण केली असेल, खंडेरायांच्या अवतार परंपरेमध्ये श्री हरिविष्णू म्हणजे हेगडे प्रधानांच्या रूपाने त्यांच्याबरोबर होते. खंडेराय त्यांचा आराध्य आहे हे यशोदा मातेला माहीत नव्हतं. आणि म्हणून आईची श्रद्धा कमी होऊ नये म्हणून देवाने आता नैवेद्य खाल्लेला आहे श्री हरिविष्णूने म्हणजेच भगवान श्रीकृष्णाने. खंडेरायावरची श्रद्धा कमी होऊ नये म्हणून देवाने स्वतःची मान वाकडी करून घेतली. आणि यशोदा मैया खंडेरायाला नवस बोलायला आली की माझ्या लेकराची मान सरळ होऊ दे. आणि जेव्हा त्या ठिकाणी नवस बोलले, चंपाषष्ठी नंदबाबाच्या वाड्यात साजरी झाली, देवाची मान आपोआप सरळ झाली.
एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्या मायबापाला माझं कृतयुगातलं अवतार कार्य म्हणजे खंडेरायाचं अवतार कार्य झालं त्यावेळेला मी काय करत होतो हे माहीत नाही आहे. आणि खंडेरायांवरची त्यांची श्रद्धा कमी होऊ नये म्हणून श्रीकृष्णाने देवाचा काहीतरी क्रोध झालाय म्हणून माझी मानवाकडी झाली आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. अर्थात मानवाकडी झाली नव्हती, कारण कोणताही देव आपल्या भक्ताला त्रास देत नाही. आता काही लोक सांगतात हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे, नाही का? पूर्वी सांगत होते ना, खंडेरायाचा जर त्या ठिकाणी तुम्हाला नवस करायचा असेल किंवा नवस फेडायचा असेल, काही मनोकामना पूर्ण करायची असेल तर इतक्या इतक्या पायाचं द्यावा लागेल. होत होतं का नाही असं पहिलं? हां, आणि आपण देत होतो का नाही? आणि खात कोण होतं? खात कोण होतं? दैत्याला लागते म्हणे, दैत्याला. आता दैत्यच कापणारे आणि दैत्यच खाणारे. नैवेद्य खंडेरायाच्या मंदिरात कधी गेला का हो? शासनाने बंदी आणली म्हणून बरं झालं, नाही तर लई दैत्य पैदा झाले असते. काल्याचा प्रसाद. भगवंताचे जेवढे अवतार कार्य झाले ना, पहिल्या 6 अवतारामध्ये काला नाही आहे. मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन अवतार. नरसिंह अवतारात तर काला मागण्याचं काही कोणाचं धारिष्ट नव्हतं बघ, कारण त्यांच्याकडे काय होतं? काय होतं? परशु. 21 वेळा पृथ्वीनी शस्त्रीय करून टाकलेली होती त्यांनी. कोण जाईन त्यांच्याकडे काला मागायला, अशा रागीट माणसाकडे? नरसिंह भगवंताचा ज्या वेळेला अवतार झाला ना, त्यांचा क्रोधच शांत होत नव्हता. तो शांत करायला प्रल्हादालाच त्या ठिकाणी जावं लागलं. आणि मग 7वा अवतार श्रीरामप्रभूंचा आहे. आणि रामप्रभूंचा आणि भगवान श्रीकृष्णाचं हे दोन अवतार परिपूर्ण अवतार आहेत. आणि म्हणून 7व्या अवतारामध्ये काल्याचं निमित्त झालं. आता काला तुम्हाला माहित असेल की काला गोपाळांसाठी आहे. मग रामप्रभूंच्या अवतारात गोपाळ कुठं होते हो? रामप्रभूंच्या अवतारात वानर होते. वानर होते का माकडं होते?
वानर.
नक्की काय होते, माकडं होते का वानर होते?
वानर होते.
काही लोक म्हणते त्या माकडांना काय कळत होतं. एक सांगू तुम्हाला, माकडं वेगळे आणि वानर वेगळे. या शब्दाचा अर्थ लोकांनी समजून नाही घेतला. वा नर, ते नरच होते सगळे, फक्त शेपटी होती त्यांना. ती शेपटी नंतर गेली म्हणून तुम्ही आम्ही आलो. आपण कोण आहेत? नरच आहे, नर आणि नारी. फक्त त्यातला वा बाजूला झाला. वा बाजूला कधी झाला? जेव्हा शेपटी गेली तेव्हा. मग कलियुगात आली आपल्यासारखी नर. येते लक्षात तुमच्या? या वानरांच्या जीवावर भगवान प्रभू रामचंद्रांनी ज्याला जगात कोणी हरवू शकत नव्हतं, त्रैलोक्यात कोणी हरवू शकत नव्हतं, अशा रावणावर विजय मिळवला. आणि म्हणून जेव्हा अयोध्येमध्ये आले, विजय उत्सव ज्या वेळेला आजच्या सारखा त्या ठिकाणी अयोध्येमध्ये संपन्न झाला, तेव्हा देवांना असं वाटलं की ज्यांच्यामुळं मी हा विजय संपादन करू शकलोय, कोणामुळं? वानरांमुळं. मग त्यांचा सन्मान केला पाहिजे. आता सन्मान करायला ते काय कापड घालत होती का? मग सन्मान नेमका काय करायचा? काहीतरी दिलं पाहिजे ना. सीतामाईंनी सांगितलं, तुमच्या बरोबर तुम्ही वनवासात असताना वानर सुद्धा वनवासामध्ये होते. म्हणजे वनवासात काही गोडधोड खायला मिळतं का? पुरणपोळी मिळते का? बुंदीचा लाडू कोणी देतं का? जिलेबी आणून देतं का कोणी? काही मिळत नाही असल्या गोष्टी. कंदमुळं खाऊन त्या ठिकाणी आहार करावा लागतो. आणि म्हणून सीतामाईंनी सांगितलं की यांच्या मदतीनं तुम्ही लंकेवर विजय मिळवला आणि मला सोडवून आणलं. मग असं करूया, यांना सुंदर यथोच्च असं भोजन करूया. ते 56 भोग करायचे ठरले. अर्थात त्या 56 भोगाचं वर्णन खूप मोठं आहे. त्याच्यामध्ये 56 प्रकारच्या चटण्या होत्या. आपल्याला लसणाची मिरची सोडून दुसरं काय माहिती आहे? 56 प्रकारच्या चटण्या होत्या, 56 प्रकारची पेय होती. पुन्हा त्याच्यामध्ये काही थंड पेय, काही गरम पेय. काही काही लोक विचारतात ना, काय थंड घेणार का गरम घेणार, विचारतात ना कधी कधी, नाही का? गरम घेणार म्हणजे चहा घेणार, थंड म्हणजे कोको कोला, मोको कोला, काय काय कोला. ते कोला बिला काय घेऊ नका, फार घातक आहे. या सगळ्या परदेशी कंपन्या आपल्या देशातल्या लोकांना नासवण्यासाठी आलेल्या आहेत आणि भारतीय चलन त्यांच्या देशामध्ये जातं. थोडंसं सांगून जातो तुम्हाला सगळ्यांना, कोको कोला किती घातक आहे. ते जे काही कोल्ड्रिंक्स आहेत ना, सगळ्या सगळ्या कुठल्याही ब्रँडच्या असू द्या, टॉयलेटमध्ये जरी ओतलं ना, अख्खं टॉयलेट साफ होतं त्याने. ते जे काय असतं ना हार्पिक बिर्पिक, ते आणायची गरज नाही, याने पण साफ होतं, त्याच्यापेक्षा चांगलं होतं. मग मला सांगा, जर टॉयलेट सारखी वस्तू त्याने साफ होते तर आपलं आतमध्ये काय होतं असं? मग अशा गोष्टी प्याव्यात का? चहा सुद्धा पिऊ नका, चहा पण वाईट आहे. लय ब्रँडचा चहा आला आता. चहा जर प्यायची लईच इच्छा असेल ना, कोरा चहा प्या, त्यात काही दूध बीत काही टाकू नका. आणि लई दुधाची लालसा असेल तर फक्त दूध प्या, पण चहा नका पिऊ, दुधाचा चहा नका पिऊ. आता लई ब्रँड आले, प्रेमाचा चहा, काकाचा चहा, सरपंच चहा, उपसरपंच चहा, आता ग्रामपंचायत सदस्य चहा तेवढाच यायचा बाकी राहिला आहे, तोही काही दिवसांनी येईल, सांगता यायचं नाही. आणि म्हणून अयोध्येमध्ये या सर्व वानरांसाठी 56 भोगाचं जेवण त्या ठिकाणी ठरलेलं आहे. अगदी आहा से आहा तक बेत होता, देशी घी, देशी घी समजतं ना? देशी म्हणजे असलं देशी नाही. देशी म्हटल्यानंतर लोकांच्या हेच लक्षात येतं, बरोबर आहे ना? देशी म्हणजे गावरान गाईचं तूप. त्यावेळेला जर्शी नव्हत्याच, त्यामुळे देशीच घी. आणि एक सांगतो तुम्हाला महिला मंडळ, तुम्ही तुमच्या घरात जर गावरान तुपामध्ये जर स्वयंपाक करायला घेतला ना, अख्ख्या कोंडापुरीत त्याचा सुगंध येतो. यांच्या घरी काहीतरी गोडधोड शिजतंय, तो सुगंध इतका भारी असतो ना, रस्त्याने जाणाऱ्याला असं वाटतं इथं जेवायलाच थांबावं. पण दुर्दैव आमचं, देशी घी म्हणजे गावरान तूप स्वयंपाकात सोडा, पाहायला भेटा ना आम्हाला. मार्केटमध्ये सगळे ब्रँड आहेत गावरान गाईचं दूध तूप, पण नसतं ते, सगळं भेसळयुक्त असतं. आणि जर मिळालंच तुम्हाला ओरिजिनल तर ते किमान 2,750-3,000 रुपये लिटर आहे. हे जे 500 रुपयांनी जे भेटतं ते खरं नाही आहे. बऱ्याचशा वेळेला ते प्रयोगशाळेत तपासलं तर मग ते कळतं, पण तितक्या याच्यापर्यंत आपण जात नाही, आपल्याला आपली गडबड असते. ओरिजिनल गावरान गाईचं तूप 2,750 ते 3,000 रुपये लिटर आहे. ओरिजिनल जर तूप खायचं असेल ना, मला एक सांगा, भगवान श्रीकृष्णाने आयुष्यभर काय केलं हो? काय केलं? गाई पाळल्या, म्हणूनच त्याला गोपाळ म्हणतात. उगाच कोणालाही गोपाळ नाही म्हणत. नाव ठेवलं गोपाळ आणि त्याच्या दारात एक पण गाय नाही, काय उपयोग आहे त्या गोपाळाचा? काय उपयोग आहे का? नाही ना. खरं वास्तविक रामप्रभूंच्या अवतारामध्ये देवाची इच्छा होती, मला गायींचं पालन करायचं, गायींची सेवा करायची. पण राम अवतारामध्ये हे सगळे दैत्य घालवण्यामध्ये देवाचा सगळा वेळ गेला. म्हणून पुढच्या अवतारामध्ये उपजून पुढे येऊ त्याची अनेक कारणं आहेत. कशा कशासाठी पुढे यायचंय की मला गायीची सेवा करायची राहिली, ती गायीची सेवा करायची. आणि ती सेवा काय देव जाणते झाल्यानंतर करायला नाही लागले, लहानपणापासूनच गोपालन सुरू केलं होतं ते. आपण असं म्हणतो ना, ते हे झाल्यावर करू, ते झाल्यावर करू, ते झाल्यावर करू, तुमचं काहीच होत नाही. हे नाही होत ते म्हणून होत नाही. आणि म्हणून हे जे वानर आहेत यांच्यासाठी काहीतरी करायचं म्हणून 56 भोग त्या ठिकाणी तयार केले. त्याच्यामध्ये 56 प्रकारची लोणची हा सगळ्यात महत्वाचा घटक होता, त्याच्यावरूनच सगळा प्रकार पुढे घडला. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे, आता आपल्याला आंब्याचं लोणचं सोडून फार फार तर लिंबाचं लोणचं, याच्या पलीकडे आपल्याला काही माहित नाही. कारण या सगळ्या 56 भोगाचं वर्णन करत बसलं ना तर त्याच्यातच अख्खा काला होऊन जाईल, पुढे जाता यायचं नाही. म्हणून त्याच्यामध्ये प्रमुख असणारं एक लोणचं होतं, ते भोकराचं लोणचं होतं. त्याच्यामध्ये ते लोणचं असं असतं की ते असं जर दाबलं तर त्यातली बी बाहेर येते. आणि जसं आपल्या रोज इथं पंक्ती बसतात ना, अशा वानरांच्या पंक्ती बसवल्या होत्या. म्हणजे आपण मॅटिनवर बसत होतो, पण रामप्रभूंचं भोजन होतं त्यांना, त्यांना का मॅटिनवर बसवलं असेल का? प्रत्येकाला पाट होता बसायला, निस्ता बसायला नाही, पाटीला पण पाट होता, ताटाला पण पाट होता. म्हणजे एका माणसाला किती पाट होते? आपल्याला भेटलेत का कधी असे? असं कधी वाटे आले का आपल्या जेवणात? एक पण नाही भेटत तर तीन कुठून भेटणार हो?
इतके सुंदर व्यवस्था. आणि पुन्हा आणखीन त्या पाटाभोवती पहिली रांगोळी काढली होती. बसायला जे आसनाचं जे पाट होतं त्यालाही रांगोळी, ताटाच्या पाटाला सुद्धा रांगोळी. इतकी सुंदर व्यवस्था. अयोध्येत काय कमी होतो? अयोध्या एवढी सुसज्ज होती की तिथं रोसण्यासाठी सुद्धा महाल होते. म्हणजे ज्याला रोसून बसायचं त्यांनी तिथं जायचं, तिथं गेला का समजायचं याचं काहीतरी बनडलंय. आता तो विषय थोडा वेगळा आहे. म्हणजे मला सांगायचं आहे काय की अयोध्या इतकी संपन्न होती आणि म्हणून वानरांसाठी एवढा सुंदर असा थाट केलेला होता, सुंदर असा मंडप घातलेला होता. उघड्यावर पंगत नव्हती ती. अतिशय सुगंधी द्रव्यांचे तुषार सगळीकडून उडत होते. अलिशान व्यवस्था होती. आपल्या भाषेत आहा से आहा तक एवढी सुंदर व्यवस्था होती सगळी. आणि त्या सुंदर व्यवस्थेमध्ये जेव्हा वाढण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं होतं आणि अंतिम टप्प्यात आल्यानंतर बऱ्याचशा वेळेला लोक श्लोक होईपर्यंत थांबत नाही. कुठल्या ना कुठल्या गोष्टीची थोडी टेस्ट घेऊन पाहतात, शिरा गोड झालाय का, याच्यात बदामचा हे आहे का, काजू आहे का, हे सगळं पाहत असतो आपण. मग पाहिल्यानंतर जिभेवर पाणी सुटतं की नाही, मग थोडं न कळत आपण श्लोक व्हायच्या आधी खाऊन पाहतोच. तसं ही वानरं होती, ही अशी पंक्तीला कधी बसलेली नव्हती, त्यांना झाडाझुडपावर राहून खायची सवय होती. इतके सगळे पदार्थ आले, कुणी काय चाकतंय, कुणी काय चाकतंय. एकाने काय केलं, ते भोकराचं लोणचं उचललं आणि ते असं दाबून पाहिलं. दाबल्याबरोबर ते त्यातलं बी वरती उडालं. तर ते म्हणले रामाच्या राज्यामध्ये बसून जेवायची पद्धत नाहीये, उडी मारून जेवायची पद्धत आहे. त्याने ते असं दाबलं आणि ती जशी ती बी वरती गेली ना, ह्याने पण उडी मारली आणि वरच्या वर कॅच केली. त्याची भावकी जागी झाली. म्हणले यालाच एकट्याला माहितीये कसं जेवायचं ते. त्याला म्हणलं तू काय विचारलं होतं? म्हणलं हेच ते, ते तर माझ्या ताटात आहे. मग तू किती उंच उडी मारली, तुझ्यापेक्षा जास्त उडी आपली जाती बुवा पठ्ठ्याची, घाबरायचंय का? इकडच्यानी पाहिलं तो अगदी तुमच्या मंडपाच्या टोकापर्यंत गेला. इकडचा म्हणला मंडप फाडूनच वर जातो मी आता. जे सुरुवात झाली हे तिघांपासून ना अख्ख्या मंडपाचा चुथाडा झाला बुवा. मंडप तर फाटलाच हो, पण खाली काय झालं असेल? इतकं सुंदर जेवण होतं, पण जेवायचं कसं हे माहित नव्हतं. आणि माहित नसल्यामुळं सगळ्या जेवणाचा चुथडा झाला. सीतामाई म्हणते अरे रामा, अरे रामा म्हणजे देव नवऱ्याचं नाव नाही घेतलं बरं का, लक्षात घ्या. आपण राम म्हणण्याच्या अनेक पद्धती आहेत बरं का, लक्षात ठेवा. जेव्हा सिंगल राम म्हटलं जातं ना, सिंगल, तेव्हा काहीतरी मनाच्या विरुद्ध घटना घडलेली असते. आणि ज्या वेळेला अनेक वेळा राम राम म्हणतो आपण, राम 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 राम, म्हणजे काय झालं, काय झालं? भीती वाटली. एखाद्याला जर सांगितलं ना, अगोदर कोणीतरी सांगावं, अमावस्येच्या दिवशी जर मशान वाटातून तू जर चालला, भूत उठत आहे तिथं, आणि नेमका तो मध्यरात्रीला तिथं जात असावा आणि त्याच्या हे सांगितलेल्या गोष्टी लक्षात यावा, तो म्हणणार नाही का राम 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 राम? हा जामोश आहे, बाबा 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 आता भूत उठणार. तो आधीच निमा गर्भगळीत होऊन जातो, घाबरून जातो. मग राम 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 म्हणायला सांगतो का कोणी? अशा वेळेला देवाचं नाव घ्या म्हणायची गरज पडते का? आपोआप मनुष्य घेतो. पार किती नास्तिक असला तरी देवाच्या नावाचा गजर सतत करतो. मशानभूमीची सरहद्द ओलांडेपर्यंत गेली काय मशानभूमी, मग आता मरू दे, आता नाही रामाचं नाव घ्यायचं. आणि ज्या वेळेला दोनदा म्हणतो ना आपण राम राम, दोनदा कशासाठी म्हणतो? कशासाठी? आदरासाठी, समोरच्याला सन्मान देण्यासाठी. अर्थात ही रामराम करण्याची पद्धत कधी सुरू झाली याच्या पाठीमागचा भाग वेगळा आहे, परंतु तो थोडं विषयांतर होईल. आणि म्हणून सीतामाईनी प्रभू रामचंद्रांकडे गेल्या. अहो म्हटले एवढं सगळं सुंदर जेवण केलं हो, यांना खाण्यासाठी नाश केला हो सगळ्या जेवणाचा. रामप्रभू डोक्याला हात लावून बसले. काही वेळाने विचार केला आणि रामप्रभू डोक्याला हात लावून बसल्यानंतर हनुमंतराय तिथे आले. हनुमंतराय म्हणले देवा मला माफ करावं. म्हणले का? भावकीप्रमाणे वागावं लागतं. कारण हनुमंतराय सुद्धा त्या उड्या मारणाऱ्यांमध्ये होते. मी पाहिले तुम्ही कसे जेवताय ते, पण माझ्या भावकीला माहीत नव्हतं. मला भावकीप्रमाणे राहावं लागतं, मला भावकी सोडून राहता येत नाही, भावकीच्या निर्णयाच्या विरुद्ध जाता येत नाही कोणाला. तेव्हा हनुमंतरायांनी सगळ्यांच्या वतीने देवाची पहिली माफी मागितली. देव मला म्हणा, देवाने आणि हनुमंतरायांचा जो संवाद आहे ते म्हटले असं करावं आता यांना याची समज येण्यासाठी. आज हे वानर आहेत, यांना पुढच्या जन्मी मी नर करणार आहे. म्हणजेच काय करणार आहे, यांना गोपाळ बनवणार आहे. आणि गोपाळ बनवल्यानंतर कसा काला खातात, कसं भोजन करतात हे मला त्यांना शिकवता येईल. मग देवा माझं काय? अरे तू सप्तचिरंजीव आहेस रे, तुला कशाला पुढच्या जन्मी, तू आहेच, आम्हालाच परत यावं लागेल, तू आहेच आहे, कारण तू सप्तचिरंजीव आहे, तुला वरदान आहे, तुला मृत्यू नाही आहे. त्या सप्तचिरंजीवापैकी तू एक आहे. आणि म्हणून रामप्रभूंनी सगळ्या वानरांची सभा घेतली आणि रामप्रभू त्या वानरांना जे सांगतात ते जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या पहिल्या चरणात.
उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ,
उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ,
ओ उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ.
उपजोनिया पुढती येऊ, उपजोनिया पुढती येऊ.
काला दही भात काला खाऊ दही भात वैकुंठ तैसे नाही, वैकुंठ तैसे नाही.
काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, वैकुंठ तैसे नाही, वैकुंठ तैसे नाही.
उपजोनिया पुढे येऊ काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात.
काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात,
दही भात, दही भात.
प्रभू रामचंद्रांनी सगळ्या वानरांना सांगितलं, मी पुन्हा आठवा अवतार घेईल आणि तुम्ही सुद्धा आज वानर आहात, माझ्या आठव्या अवतारामध्ये तुम्ही सगळे गोपाळ असाल आणि मग माझी या अवतारातली, या जन्मेची तुम्हाला भोजन देण्याची जी इच्छा पूर्ण राहिलेली आहे ना, ती आठव्या अवतारात मी पूर्ण करणार आहे आणि तुम्हाला इतकं देणार, इतकं देणार, पण त्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर आला पाहिजेत. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे.
आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी,
आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी.
पुरे म्हणाल तोवरी.
किती देतो म्हणाले? पोट भरून देतो, पुरे म्हणाल तोपर्यंत देतो. आग्रह करून वाढणारे लोक पहा, आता गेले 6 दिवस आम्ही अनुभवलंय, अजून घ्या, अजून घ्या. कॅपॅसिटी किती असते माणसाची, त्याच्यापेक्षा जास्त घेता येत नाही. माणूस एवढ्याच एका गोष्टीला नाही म्हणतो आणि नाही म्हणण्याचा इशारा येतो, आतून एक आवाज येतो प्रत्येकाच्या. हा, दिला बा आवाज, ओरिजिनल आवाज मिळाला, ओरिजिनल. तो आवाज यासाठी असतो. गोडाऊन फुल झालेला आहे, माल पाठवायचा बंद करा, बरोबर आहे ना? आणि तरी जर माल पाठवला तरी जर माल पाठवला अजीर्ण होतं, मग किती वेळा जावं लागतं ते ज्याचं त्याला माहिती. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं तुम्हाला इतकं देईल इतकं देईल की तुम्ही जोपर्यंत पुरे म्हणत नाही तोपर्यंत मी देतच राहील. परंतु ही जी घटना आहे, जे मी तुम्हाला त्या अवतारामध्ये जे देणार आहे ना, ते तुम्हाला स्वर्गात मिळणार नाही, वैकुंठात मिळणार नाही. ते मिळालं तर ते फक्त मृत्यू लोकामध्येच मिळू शकतं. अभंगाचं दुसरं.
वैकुंठी तो नाही, वैकुंठी तो नाही,
वैकुंठी नाही, वैकुंठी
वैकुंठी तो नाही, वैकुंठी तो नाही,
वैकुंठी नाही, वैकुंठी
कबळ काही काल्याचे, कबळ काही काल्याचे, कबळ काही काल्याचे, कबळ काही काल्याचे, वैकुंठी तो नाही, वैकुंठी तो नाही.
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, वैकुंठी ऐसे नाही, वैकुंठी ऐसे नाही,
वैकुंठी नाही, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे.
वैकुंठी ऐसे नाही, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे.
भगवंताने सांगितलं हा काला तुम्हाला मी वैकुंठात देऊ शकत नाही, स्वर्गात देऊ शकत नाही. का स्वर्गात देऊ शकत नाही? कारण स्वर्गातलेच देव माझ्याकडे कुठं जन्म मागतात?
स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म.
स्वर्गीचे इच्छिताची देवा मृत्युलोकी व्हावा जन्मा, मृत्युलोकी व्हावा जन्मा.
स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा,
स्वर्गीचे अमर इच्छिताची
स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा,
मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा.
महाराज सांगतात स्वर्गीचे लोक कसे आहेत? अमर आहेत, पण अमर असून त्यांना काला नशिबी नाही आहे. मग काला नशिबी नाही आहे तर देवाकडे मागणी केली का आम्हाला जन्म कुठं द्या? मृत्यू लोकात. कशासाठी? काला मिळण्यासाठी. देव म्हणले तुमच्या नशिबात नाही, तुम्ही अमर झालात ना तिथेच राहा. हे जे अमर नाही त्यांच्यासाठी आहे. मग तुम्ही हे खायला लागलाय तर मग ते अमृताचं प्राशन बंद करा. जर अमृत नको असेल तर हे मिळेल, आणि हे पाहिजे असेल तर अमृत आहे. आपल्याला अमृत नाही पण देवाने काला दिलाय, लक्षात ठेवा.